Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. पुरंदरमधून एक ब्रेकिंग न्यूज हाती येते. पुरंदरमध्ये अँटी करप्शनने कारवाई केली असून या कारवाईमध्ये दोन कर्मचाऱ्यांसह एका खाजगी एजंटला अटक केल्याची घटना घडली आहे. यामध्ये पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने दिलेल्या माहितीनुसार पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत मंजूर घरकुलाची रक्कम मिळवून देण्यासाठी पी एम आर डी एमध्ये कंत्राटी कामकाज करणारं क कनिष्ठ अभियंता, इंजिनियर व एक खाजगी इसम जो एजंट म्हणून काम करत असल्याची माहिती हाती येते. यांच्यावर लाच मागणी व लाच स्वीकारल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांनी दिलेल्या माहितीनुसार यातील संशयित आरोपी तेजस संपत तावरे, वय बत्तीस वर्ष, पद कनिष्ठ अभियंता कंत्राटी, हेमंत लालासो वांडेकर, वय एकोणतीस, पद इंजिनियर कंत्राटी, दोघांचीही नेमणूक P M R D A कार्यालय आकुर्डी, पिंपरी चिंचवड, पुणे. रामदास उर्फ बाबू मारुती कटके, वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार भिवरी, तालुका पुरंदर, या तिघांनाही पन्नास हजार रुपयांची लाच स्वीकारताना अटक करण्यात आली आहे. सदरील अधिकारी हे सध्या पुरंदर पंचायत समितीच्या जुन्या इमारतीमध्ये त्या इमारतीतील कार्यालयामध्ये कार्यरत असल्याची माहिती देखील हाती येते. तक्रारदार यांनी त्यांच्या वडिलांच्या नावाने पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुलासाठी अर्ज केला होता. सदर योजनेतून तक्रारदार यांना घरकुलाचे दोन लाख पन्नास हजार रुपये अनुदान मंजूर झाले असून त्यापैकी पहिला हप्ता रुपये एक लाख तक्रारदार यांच्या बँक खात्यावर जमा झाला होता व उर्वरित दीड लाख रुपये जमा करण्याचे आमच्या हातात असून सदर रक्कम तक्रारदार यांच्या खात्यावर जमा करण्यासाठी यातील लोकसेवक हेमंत वांडेकर व खाजगी इसम रामदास कटके यांनी तक्रारदार यांच्याकडे पन्नास हजार रुपयांच्या लाचेची मागणी केल्याची तक्रार तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केली होती. त्यानुसार या प्रकरणी या तीनही आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एकंदरीतच ही अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. यामुळे पंतप्रधान आवास योजना ये ही जी घरकुल योजना आहे, या घरकुल योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावरती अशाच पद्धतीने भ्रष्टाचार होत असून व अधिकाऱ्यांची आर्थिक देवाणघेवाण होत असल्याचाही संशय व्यक्त केला जातोय. यामध्ये जरी हे सुरुवातीचं एकच प्रकरण उजेडात आलं असलं तरी देखील या योजनेमध्ये अशा पद्धतीने कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाल्याचाही संशय आता व्यक्त केला जातोय. एकंदरीतच काय तर पंतप्रधान आवास योजना ही गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी घरकुल मिळवून देणारी, त्यांना घर मिळवून देणारी योजना आहे. परंतु या भ्रष्ट अधिकाऱ्यांमुळे आता या घरकुल योजनेला कलंक लागण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. या घरकुल योजनेचा अशा पद्धतीने जर गोरगरिबांना लाभ देताना अधिकारी अशा पद्धतीने लाच मागत असतील तर मात्र या योजना सर्वसामान्यांपर्यंत कशा पोहोचणार हा देखील आता सवाल उपस्थित केला जातोय. एकंदरीतच काय तर या कारवाईमुळे पंतप्रधान आवास योजनेतील घरकुल योजनेची चौकशी होणं याची देखील आता मागणी केली जाऊ शकते. ही संपूर्ण कारवाई आणि हे संपूर्ण प्रकरण याचा तपास पोलीस लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे येथील पोलीस निरीक्षक प्रसाद लोणारे हे हा तपास करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक अमोल तांबे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केले असून यातील जे आरोपी आहेत त्यांच्या बाबतीत आता पुढील कारवाई व सासवड पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात पुढील गुन्हा आणि त्या गुन्ह्याची प्रक्रिया दाखल करण्याची सध्या सुरू आहे. धन्यवाद.